हा नमस्कार आपल्या भावांना आणि बहिणींना. आलं हो का आता दवाखान्यात आलोय. आता तर लयच मोठ्या दवाखान्यात जायला सांगितलं भावा बहिणींना मला. हं? आता कुठनं आणायचं इतकं पैसे? ही
त्यांना समजा वाटतंय, खोटं वाटतंय.
तुम्हाला खोटंच वाटतंय. आता बळणी हिडीओ कोण काढेल का नाही? दवाखान्यात गेल्यावर कोण कोण आता दवाखाना ते बारका होता, तिथं आम्हाला बसावलं होतं. ते डॉक्टर दुसऱ्याचा रिपोर्ट द्यायला गेलतं म्हणून आम्ही तिथं बसलो. ते डॉक्टर येस तोपर्यंत आधी माझं रक्त घेतलं, परत लघवी घेतली आणि ते दुसऱ्याचा रिपोर्ट द्यायला गेलतं. मग आम्ही बसलो होतो तिथं. मग काढला येडेव दवाखान्यात आलोय म्हण. तर काय काय भाऊ बहीण काय म्हणतात, खोटं बोलत्यात, दवाखान्यात गेलेच नाहीत, हे नाही. मग भावा बहिणींनो,
ते म्हण त्यांचं म्हणणं ते म्हणते तुमचा रिपोर्ट दाखवा, रिपोर्ट दाखवा.
आता तुमचा रिपोर्ट दाखवा. मग आता डॉक्टरने रिपोर्ट अजून तयार बी केला नव्हता, हे बी नव्हता, तर कसा दाखवायचा रिपोर्ट? तर आम्ही तिथं 2 तास बसलो होतो बघा. त्यांचं ती मशीन बी बिघाडली होती. ती काय म्हणतात र त्याला, ही चेक करायचं त्याला काय म्हणतात, मला तर म्हणाय बी येणार कायच व्हायना.
ते त्यांना मिळत असतं
तर भावा बहिणीनं माझ्या येडात मी <coughs> या दुखण्यानं मला गायला आणलंय. कुठं कुठं सांगल तिथं माणसं जाते, मी सांगल तिथं हे करत्यात. अहो आता कुठनं आणू पैसा इतका दवाखान्याला? आता तर ह्या तर डॉक्टरांनी सांगितलंय की मोठ्या दवाखान्यात जावा तुम्ही, इथं असल्या छोट्या मोठ्या दवाखान्यातने काय तुम्हाला इलाज बी होणार नाही आणि फरक बी पडणार नाही, आणि कशाला मावशी मोकळ्यात पैसे घालावताय ही. आता मला काय म्हणतात की तुमच्या मणक्यातनी गॅप पडला असेल किंवा तुमच्या शिरांना काहीतरी झालं असेल, त्यामुळं तुम्हाला चक्कर येते, हे होतंय. तर आता काय करायचं भावा बहिणीनं? आता कोणचं कोणचं दुखणं सोसायचं? बीपीचं सोसायचं का शुगरचं सोसायचं, काही डोकं दुखतंय त्याचं सोसायचं, काही हातापायातनं जीव जातंय ती सोसायचं. आता नुसतं हातपाय नुसतं थरथर कापत्यात आणि जीव गेल्यावाने होतंय. आता बळणे कोण करल का? का हवस आलंय वय? का चांगल्या शरीराला कोण आयाब लावून घेईल का भावा बहिणीनं? तर हो का मला इथं पट्टा लावला आणि ते रक्त काढून घ्यायला लागलं. तर भावा बहिणीनं धडा धडा रडले मी अहो, बारकं पोरगा असल्यावाने. इतका जीव माझा कमजोर झालाय, मला सोसा नाही सकाट ही सुद्धा व्हायना. आणि तुम्ही म्हणताय रिपोर्ट दाखवा. तर ह्या का रिपोर्ट बघितला का? ह्या का उलटा धरलाय का सुईचा धरलाय मी? सुईचा.
ते. हा ना, नीट नीट.
ह्या का बघा रिपोर्ट. आणि तारीख ही बी आजचीच आहे का बघा. ह्या का अनेक माणसाला घरातलं दाखवलं किंवा काय केलं तर ह्या का ही रिपोर्ट माझा. ही रिपोर्टसाठी आम्ही 2 तास थांबलो होतो.
तर हो का बघा, हो का तारीख ही आजचीच आहे का बघा, नीटनेटकं बघा. नाही तर आणि काय आम्हाला खोटा आरोप आमच्यावर आजचाल काहीतरी की पहिलंच दाखवत्यात, ही होत्यात, असं करत्यात, तसं करत्यात इडिओसाठी. परत अनेक म्हणचाल की डॉलरसाठी. तर भावा बहिणीनं, कुणाला पडलंय डॉलरचं आणि ह्याचं? आम्हाला पडलंय आमच्या जीवाचं. आमचा जीव व्हायना बरा, ही व्हायना. आता त्या आवीला पुढं घालून कुठं बी नेते मी, तोंड खूप असते. आ आणि खोटं नाटक कशाला बोलायचं आहे भावा बहिणीनं? मरणाचं पैसे माझं गेल्या तर दवाखान्याला, तरी बी मला फरक पडाना. मला लय वाईट वाटतंय अहो भावा बहिणीनं, काय सांगायचंय. हे रिपोर्ट काय आम्ही
हो का तिथं का असे तारीख काय नाही का तुम्हाला दिसते का? 3/2/25 असा रिपोर्ट आहे बघ, असा रिपोर्ट आहे बघा.
मग आम्ही काय खोटं बोलू का भावा बहिणींनो? हा, नुसतं ही चेक करायला किती पैसे जात्यात. असं दवाखान्यात ह्याच्यात पाय टाकला की हजाराशिवर आणि 2000शिवर बाहेर निघाना माणूस. आ आणि पुढचा उपाय तर राहिला. आता तेव्हा का ते अनेक जायचंय, त्या मॅडमकडे जायचंय ही घेऊन उद्या अनेक. हा.
राजकुमार शेंडे, सुरका शेंडे.
हा?
MD Santa Savta Mali.
ही रिपोर्ट.
नेमकं केतकी.
हा, ही रिपोर्ट काय खोटं आम्ही बोलतोय का? हा.
त्यांना खोटं वाटतंय का झालं तर.
आणि खोटं बोलून काय करायचं या? नको नको वाटायला लागलंय जीवाला माझ्या तर. मी तर जिथं तिथं रडते, त्या डॉक्टरचं पाय धरून रडली भावा बहिणींनो मी, की डॉक्टर साहेब मला नीट करा तुम्ही तरी, तुम्हाला तरी घाव द्या माझ्या शरीरात काय आहे ते. कशाचं काय त्या डॉक्टरांना सुद्धा विचार पडला की मावशी रडू नका तुम्ही, माझ्याच्यानं जेवढं होईल तेवढं मी केलं. आता इथनं पुढचा उपाय तुम्ही दुसरा डॉक्टर बघा, चांगला मोठा हॉस्पिटल गाठा म्हणला. तुमचं दुखणं काय दिसून येईना आणि तुमचं दुखणं गंभीर आहे, लय तुमचं दुखणं बेकार आहे, असं त्या डॉक्टरांनी सांगितलं. मग सांगा भावा बहिणीनं काय करायचं? बळणी कोण करतंय का? असं उभा राहिलं की लवणीतनं जीव गेल्यावाने होतोय, असं थर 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 अंग कापतंय. गाडीवर बसून गेले, आवेला म्हणलं दामाने घे रे बाबा आवी गाडी, तर माझी चप्पल पडलेली सुद्धा मला माहीत नाही. इतकं पायातनं वारं गेल्यावाने झालं. तर 1 किलोमीटर गेल्यालो परत आलो, म्हणलं अरे आवे माझ्या पायात चप्पलच नाही. तर म्हणला कुठं पडली? आता म्हणलं कुठं रस्त्याने पडली कुणास ठाव. तेव्हा का तिथनं परत अनेक 1 किलोमीटर आलो भावा बहिणीनं, तर चप्पल तिथं रोडवर पडलेली. हा, इतकं हातपाय माझं बधीर झाल्यात आणि मस्करीन चेष्टा करायला काय याडबीड लागलाय बाई कोणाला, आणि बळणे इडीव काढाय हे कराय. हा, पण काय बी म्हणतात आपले भाऊ बहीण. ह्या का ही रिपोर्ट बघितलं का रिपोर्ट? हे ह्या का किती रिपोर्ट दाखवू अजून? अजून मांदळा आहे तर ती पहिलं आहे तर ती कशाला दाखवायच्यात? हे आजचं दाखवते मी. आजचं एवढं केल्यात.
त्यांना का तवा नुसतं त्यांना रे तोंडा बोलायला.
हं? आजचं रिपोर्ट एवढं आहे तर बघा एवढं. आणि तारीख ही बी बघा किती आहे ती.
त्यांना काय,
कशाला कोण खोटं बोलतंय आणि काय करतंय.
त्यांना वाट समजा ह्यातलं काय होतच ना, समजा खोटं बोलते ती या. त्यांना असं वाटतं,
गोळ्या खाऊन खाऊन आमचा जीव चालला.
त्यांना असं वाटतं या.
हे सारं कागद आणि पत्रच आहेत आणि रिपोर्ट. आणि ह्या का गोळ्या बघा, ह्या का तर तरच्या गोळ्या आहे का? ह्या का ही याच्यातल्या खाल्ले त्या. हा चेष्टा करतोय का आम्ही?
एखादा विकत नका हो ते करू.
ह्या का गोळ्या आहे का? ह्या का काय करायचं? बळणी कोण करल का? गेल्यावर गेलं दवाखान्यात हे झाल्यावर.
त्यांना वाटत समजा खोटं बोलते ते या.
ह्या का छातीची पट्टी काढलेली. हा आणि काय दाखवू? एक तर सकाळ धरणं मी पैसे मागते ह्याला त्याला, कोण द्याय नाही मला दवाखान्याला पैसे. घेतलं लोकाकडून उसणं पासणं आणि गेली. आता आम्ही एक दिवस कामाला गेल्याला त्याचं बी पैसे नव्हतं आलं. आणि लगेच कसं मागायचं त्या माणसाला? म्हणाला का काल नाही कामाला आला तो लगेच पैसे मागायला लागला, म्हणून नाही मागितलं. घेतलं लोकाकडून उसणं आणि गेलो दवाखान्यात. ती ऋण अनेक झालं त्याच्या उराव. अनेक उद्या अनेक दवाखान्यात जायचंय. तर उद्या तरी काय त्या मॅडम फुकट तपासत्याल का आपल्याला? फुकट गोळ्या हे देत्याल का? नुसतं रुपयेच लागत्यात सारखं दवाखाना हे म्हणल्यावर.
आणि ते काय म्हणतात या, बाहेर करताय.
बळणे करत्या. हा
हा काय
या पिशव्या ही रिपोर्ट ही बळणीच केल्यात आम्ही सगळं.
बरं आपण आपल्या आपल्याच्या नाव आहे गरज असलं पण मोठं मिशन आहे.
ठीक आहे. ही आम्ही घरी तयार केलं या, साठी केलं या.
काय छापायचं काय काय बी
इडीव चालावं ही करावं म्हणून केलंय आम्ही घरी.
केलंय.
आता हे घेऊन उद्या जायचंय आणि दुसऱ्या दवाखान्यात.
दाखवाय मॅडमला.
मॅडमला दाखवायला आणि त्या मॅडमच्या गोळ्या आणायला.
बळण केलंय.
बळणी कराय कोण येड आहे वय?
हा.
आणि स्वतःच्या शरीराला आयब लावून कोण घेईल बळणी?
त्यांना वाटतं ना बळण केलं ह्यांनी.
आता येऊन टेकलोयच आम्ही. म्हणलं नाही भावा बहिणींना खरं वाटायचं नका, तर तसंच झालं. मग हा काही रिपोर्ट या पिशव्या बिशव्या हे असलं रिपोर्ट हे आम्ही घरी तयार केलंय दाखवायसाठी, येडेव काढायसाठी.
मिशनी आहे त्याचं. मिशनी आहे ती मिशनी. काय बी छापायला.
त्या गोळ्या सुद्धा आम्ही घरी तयार केल्या त्या.
त्यांना अजिबात नाही विश्वास, त्यांना बसत नाही विश्वास.
ह्या
समजायला खोटंच त्यांना सांगताना वाटत खोटंच.
तरच्या गोळ्या खाऊन खाऊन एक माझा जीव चाललाय, नको वाटायला लागलाय मला.
लावडा भाऊ बहिणींनो तुमचं, तुम्हाला काय खरं वाटत नाही आमचं. पाखाच्या त्या ताट गोला माणूस तुम्हाला खरं वाटेल ताटव गेलं.
काय बी बोलत्यात भाऊ बहीण, काय बी बोलत्यात. ज्याला वाईट वाटतंय ते आपलं हे करत्यात, जे मस्करी करायचे ते मग करत्यात, करानात का?
असं किती मागं बघतोय ते लक्ष द्यायचं नाही.
आपल्या जीवाला होतंय म्हणून ते आपली मस्करी करते ती. आपण जर चांगला असतो तर आपण कशाला दवाखान्याचं ह्याचं दाखवलं असतं त्यांना, नसतंच ना दाखवलं.
असं किती बी काय बोलतंय ते मागं, त्यांना तोंडा बोलायचं जमत नाही म्हणून.
बघा डोळं भरून रिपोर्ट बघा, आणि तारीख बी आजची आहे का बघा. कुठशी तारीख आहे अहो?
कोणच का?
मग ती तारीख बी त्यांना दाखव, आजचीच आहे का?
3/2/2025 आहे का बघा हे.
आता अनेक म्हणत्यात खोटं नाटक, पहिलं रिपोर्ट दाखवत बसले असे म्हणते.
येत आहे खाली.
सगळं उत्तर त्यांना द्यायचं, सगळं क्लिअर सांगायचं. एडेवमध्ये हे क्लिअर एडेव काढायचा, म्हणजे भावा बहिणींना खरं वाटतं.